Boss Marathi सहाचा new Promo आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे की घरामध्ये एक असला टास्क होणार ज्याच्यासाठी घरात होणार दोन टीम. bigg Boss दोन टीममध्ये सगळे कंटेस्टंटला वेगवेगळे करणार आणि आता दोन टीमामध्ये टीम ए आणि टीम बी या दोघांमध्ये खूपच मोठा आणि खूपच भयंकर म्हणजे खूपच ज जबरदस्त टास्क बघायला भेटणार आहे. बिग बॉसनं खूपच माइंड लावून आजच्या पहिल्याही दिवशी एपिसोडमध्ये मी तुम्ही बघितले असाल की काही कंटेस्टंट असले होते ज्याची इच्छा साफ साफ आपल्याला बघायला भेटली आहे की एकमेकाशी जमत नव्हती. तर आता bigg Boss अर्धे रात्री तर जे आहे यांची चुगली तर बघलीच बघली आणि त्याच्यासोबत सोबत अर्ध्या रात्री जे चुगली करत होते एकमेकांशी की ही असली आहे ती तसला आहे, याचा मजा मला पडला नाही, याचं खूप डेंजर फायदा उचलणार आपले bigg Boss. कारण की तुम्हाला माहीत आहे की बिग बॉसला जर सुई बी भेटली तर ते एकदम सब्बलसारखं मोठा छेद करून टाकतात. आता बघूता की bigg Boss यांच्या गोष्टीचं यांच्या अर्ध्या रात्री उठून एकमेकांशी जी चुगली करून घेतली यांच्या सगळ्या चुगलीचं फायदा कसं उचलतात. कारण की तुम्हाला माहीत असेल बिग बॉसला फक्त एक बहाणा पाहिजे एका छोट्या गोष्टीचा एकदम मोठा पतंगड आणि मोठा भांडण लावण्यासाठी. आता बघूता बुक bigg Boss जे आहे या गोष्टीचा कसा उपयोग करतात. तुम्हाला काय वाटतं की कोणती टीम ए जिंकणार या बी जिंकणार, हे तर आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये माहीत असणार, माहीत होईल. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.